आपण मी मागे सुद्धा सांगितलं होतं की आदरणीय माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांनी या शहरासाठी 100 कोटीचे कामं दिले. त्याच्या वर्क ऑर्डर होत आहे, त्या वर्क ऑर्डर झाल्यानंतरच आपण कामाचं भूमिपूजन करतो. कामं मंजूर कधीच आहेत, पण जे भूमिगत गटरी होते या भूमिगत गटरींची कामं आधी झाली पाहिजे, त्यानंतर आपण रस्त्यांची कामं करणार आहोत. कारण भूमिगत गटर न होता अधिकृत रस्ते केले तर पुन्हा भूमिगत गटरीसाठी तोडावी लागली असती आणि पुन्हा पैसे वाया गेले असते. ह्या साऱ्या गोष्टीचा विचार करून आपण आधी भूमिगत गटरीचे कामं चालू केलेत आणि आता गटरीची आणि रस्त्याची जी कामं आहेत ही रस्त्याच्या कामांचं भूमिपूजन आज चालू आहे. आज जवळपास 3.25 कोटीच्या कामांची भूमिपूजन आज आमदार लता सोनवणे यांच्या माध्यमातून आपण केली. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब माजी, त्याचप्रमाणे आदरणीय आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, त्याचप्रमाणे आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय अनिलदादा यांचं सहकार्य होतं. Maharashtra च्या साऱ्या मंत्रिमंडळांचं सहकार्य होतं आणि आमदार लता सोनवणे यांनी आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांकडनं आपल्या या शहरासाठी भरपूर निधी मंजूर करून घेतलेला आहे. आत्ता 10 कोटी पुन्हा मंजूर होऊन आलेले आहेत, शेवटच्या टप्प्यात आले होते. ते 10 कोटीचे एस्टिमेट आणि TS घ्यायचं आदरणीय CO साहेबांना सांगितलं, CO साहेब ते प्रोसेस करतायत. या 10-12 दिवसामध्ये त्याचंसुद्धा टेंडर निघेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या भूमिगत गटरीसाठी 20 कोटी रुपये हा नगरपालिकेचा हिस्सा होता. नगरपालिकेला 20 कोटी रुपये टाकावे लागणार होते. हे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना आमदार लता सोनवणे यांनी विनंती केली आणि 20 कोटी रुपये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी मंजूर करून दिले. त्यामुळे नगरपालिकेचा जो हिस्सा होता तो आपला वाचला आणि Maharashtra शासनाकडनं 20 कोटी मंजूर झाल्यामुळे जे नगरपालिकेला 20 कोटी भरावे लागले असते आणि मग जी दैनंदिन कामं आहेत ही कामं करताना त्यांना अडचणी आल्या असतात. आपल्या संपूर्ण नगरपालिकेचा जर विचार केला तर 5 ते 6 कोटी रुपयाचं उत्पादन आपल्या नगरपालिकेचं आहे. म्हणजे विचार जर केला तर हे 20 कोटी रुपये पूर्ण कव्हर व्हायला आपल्याला जवळजवळ 5 वर्ष लागली असते आणि कामांना अडचणी आल्या असत्या. मग कुठं लाईट गेला, कुठे पाईप फुटलेत, सफाईची कामं, हे कामं करताना अडचणी आल्या असत्या. पण आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना विनंती केली आणि त्यांनी अगदी शेवटचे आचारसंहिता लागायच्या महिनाभर आधी आपल्याला हे 20 कोटी रुपये वर्ग करून दिले. त्यामुळे जनतेच्या कामांमध्ये, विकास कामांमध्ये नगरपालिकेला हा 20 कोटीचा फायदा झालेला आहे. अजूनही कामं मंजूर होतील. DP plan राहिलेले कामं, रस्ते हे सर्व आपल्याला येणाऱ्या 5 वर्षामध्ये या शहराचा संपूर्ण रूप कसं बदलता येण्यासाठी आपला प्रयत्न राहणार आणि हे.